पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन ग्रुप ग्रामपंचायत सिद्धेवाडीचे सरपंच सौ रोहिणी जाधव यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सिद्धेवाडी येथे अभिमान, उत्साह आणि देशभक्तीच्या वातावरणात मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच ग्रामपंचायत समोर व शाळा परिसर तिरंग्याच्या रंगांनी सजला होता. ग्रामस्थांच्या उपस्थितीत व लहान मुलांच्या हातात छोटे झेंडे व गावातील अंगणात रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामपंचायत समोर सरपंच सौ रोहिणी जाधव, उपसरपंच लक्ष्मण गोडसे सर, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत 8:30 वाजता ग्रामपंचायतीच्या समोरून राष्ट्रगीताच्या गजरात झाली. त्यानंतर जिल्हा परिषद शाळासमोर व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोमनाथ ननवरे यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. तिरंगा उंचावल्याबरोबर विद्यार्थ्यांनी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवणाऱ्या सरपंच सौ रोहिणी जाधव यांनी मान्यवरांसह उपस्थितांचे स्वागत स्वीकारले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भालेकर मॅडम यांनी प्रास्ताविकातून स्वातंत्र्य दिनाचे ऐतिहासिक महत्त्व, स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान आणि आधुनिक पिढीने जपायला पाहिजे असे विचार मांडले. कार्यक्रमात मान्यवरांचे विशेष सत्कार आयोजित करण्यात आले. स्कॉलरशिप परीक्षेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून शाळेचा मान वाढवणाऱ्या इयत्ता आठवीतील ज्ञानेश्वरी नितीन जाधव हिचा, मुंबई पोलीस दलात निवड झालेल्या तुषार अनंतकर यांचा तसेच गावचे नवीन ग्रामसेवक शिंदे यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात सत्कार मूर्तींना शुभेच्छा दिल्या. शिस्तबद्ध कवायतींनी सर्वांचे लक्ष वेधले, तर देशभक्तीपर गीतांनी वातावरण भारावून टाकले. काही विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या भूमिका साकारून त्यांचा संघर्ष जिवंत केला. प्रभावी भाषणाद्वारे विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्याची खरी जाणीव आणि देशसेवेचा संदेश पोहोचवला. मान्यवरांच्या मनोगतातून विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे विचार मांडण्यात आले. देशाच्या प्रगतीसाठी शिक्षण, प्रामाणिकपणा आणि एकता आवश्यक आहे, असा संदेश त्यांनी दिला. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी गायकवाड sir, Bhalekar madam, Koli madam, Gaikwad sir यांनी अत्यंत काटेकोरपणे केले होते. सूत्रसंचालन गायकवाड सर यांनी केले.
पालक, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांच्या सहकार्यामुळे हा स्वातंत्र्य दिन सोहळा अत्यंत संस्मरणीय झाला. शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्तीची भावना दृढ केली आणि माझा देश माझा अभिमान हा संदेश प्रत्येकाच्या हृदयात रुजवला. यावेळी गावातील झालेला विकास सौ रोहिणी जाधव सांगितला. पहा काय म्हणाल्या सरपंच.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मला आज जवळजवळ सत्तेत येऊन 4.5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या कार्यकालामध्ये अनेक आम्ही विकास कामे केलेले आहेत. यामध्ये 13 रस्ते आणि त्याचबरोबर शाळेच्या वर्गखोल्या, त्याच्यानंतर शौचालय, त्याच्यानंतर शाळेचे इमारत, स्लॅब, त्याचबरोबर गावामधले मारुती मंदिराच्या पटांगणासमोरील पेव्हिंग ब्लॉक, त्याचबरोबर तीन गावामध्ये तीन RO filter, त्याचबरोबर दोन सौर पंप अशा विविध विकास कामं आमच्या ग्रामपंचायतीने केलेले आहेत. यामध्ये आम्हाला आमच्या बॉडीचं, त्याचप्रमाणे गावाचे लोकांची व्यवस्थित मदत झालेली आहे आणि आम्ही त्यामुळेच ही विकास कामे पूर्ण करू शकलेलो आहोत.
अंडरलाईन गटारीचे काम देखील अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडलेले आहे. त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे कचरा व्यवस्थापन करणे ही गावाची नाही, काळाची गरज बनलेली आहे. त्याचंही आम्ही व्यवस्थित घंटागाडीची गावाला सोय करून दिलेली आहे आणि आमच्या परीने म्हणजे आम्ही विकास कामं केलेली आहेत. त्याचबरोबर आम्ही राहिलेली विकास कामं देखील आमच्या उर्वरित काळामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ती पूर्ण होतील याची मी शाश्वती देते. त्याचप्रमाणे आमच्या बॉडीमध्ये जे कसं आहे, प्रत्येकजण कसं स्वतः वेल सेटल झालं की गावाकडे लक्ष देतात, परंतु आम्ही 50% आमच्या बॉडीतील लोक असे आहेत की स्वतः वेल सेटल न होता गावाचा विकास करण्यामध्ये गुंतलेली आहेत. यामध्ये 50% लोक असे आहेत की त्यांनी स्वतः आधी गावाचं बघितलेलं आहे. यामध्ये माझा सुद्धा सहभाग आहे. आम्ही स्वतः वेल सेटल न होता अगोदर गावाचं भलं करण्यामध्ये गुंतलेलो आहोत आणि ह्याचंच म्हणून का होईना श्रेय मला मिळालेले आहे. मी सांगू इच्छिते की मी गावाचं 4.5 वर्ष काम करत आहे. यामध्ये म्हणतात ना, चांगलं काम करणाऱ्याला देव ही चांगली संधी देतो. त्याचप्रमाणे मी 13 वर्षापूर्वी एक स्वप्न पाहिलेलं होतं, ते म्हणजे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं स्वप्न. ते माझं आता हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. मला इंग्लिश स्कूल मंगळवेढा इथे शिक्षकाची नोकरी लागलेली आहे.
आणि राहिलेल्या काळामध्ये मी गावची जी उर्वरित कामे आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि काही कामाला आमच्याकडून विलंब झाला त्याबद्दल गावाने आणि आमच्या बॉडीने आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आम्हाला समजून घेऊन आम्ही राहिलेली कामे पूर्ण केलेली आहे. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि मी.